पूर्ण पाण्याची चादर सारखी दिसत आहे. बापरे, अवघड आहे सर. हे बघा सुगावच्या नदीचा नजारा. अरे रे रे, पूर्ण पाण्याखाली साहेब, पूर्ण पाण्याची चादर आहे. <laughs> पंचवीस वर्षानंतर इतकं पाणीच पाणी नांदेड शहरामध्ये, नाळेश्वर रोड, सुगाव या परिसरामध्ये पूर्ण शेती पाण्याखाली. बघू शकता मित्रांनो, नजारा खूप भयानक आहे. अरे पूर्ण स्मशानभूमी बाबा. हा सुगाव ही जिल्हा परिषद शाळा सुद्धा पाण्याखालीच गेलेली आहे. बाप, बघू शकता मित्रांनो, अर्धी स्मशानभूमी ही पाण्याखाली आहे सुगावची. पण कोणाचा जोर वाढतच आहे. अरे रा रा रा. गेल्या पंचवीस वर्षामधला हा पहिला पूर जो की भयानक स्थितीमध्ये आज नांदेडवर ओला दुष्काळाची आणि परिस्थिती निर्माण झाली. अरे सुगावचा पूल, अरे अरे वा, खरंच. अरे वा, अरे रे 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 रे, आहे का पुढे? बाबो, नांदेड नाळेश्वरचा रस्ता पूर्ण सोयाबीन पाण्याखाली. ओला दुष्काळ जाहीर करावा शासनाने. शेतकऱ्याची माती झालेली आहे. हाताचं आलेलं पीक पूर्णतः पाण्याखाली, तोंडापर्यंत आलेला घास पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. बघू शकता नांदेड नाळेश्वरचा रस्ता दोन तीन ठिकाणी पाणीच पाणी आहे. सुगावचा ओढा हे बघा पूर्ण पाणी आहे. बाप रे बाप. ओहो.
हे भैया इकडे उभं राहते, टाकत ग्रुपला परेशानी होत नाही. उभं राहते पाण्यात. अलीकडे छत्री घेऊन उभं राह की उभं राहा, तसंच उभं राहा, उभं राहा.
वही काढ नका, तुमची काढतो थांबा.